yawal येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत DYSP Anil Badgujar व yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी शहर व तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भयमुक्त पार पाडाव्या या दृष्टिकोनातून कोम्बिंग ऑपरेशन राबवले आणि या कोम्बिंग ऑपरेशनमधून तब्बल विविध प्रकारचे गुन्हे हवे असलेले आरोपी, वारंटचे आरोपी असे 56 जणांना त्यांनी ताब्यात घेतले. ही कारवाई शुक्रवार दिनांक 21 november रोजी पहाटे 4 वाजेपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंत करण्यात आली व या संदर्भातील माहिती पत्रकारांना शुक्रवार दिनांक 21 november रोजी सकाळी 9:30 वाजता देण्यात आली. या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. yawal शहर व तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आहे. शहरात नगरपालिका निवडणुका आहे, तर ग्रामीण भागात लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. दरम्यान या निवडणुका भयमुक्त पार पाडाव्या या दृष्टिकोनातून जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली faijpurचे DYSP Anil Badgujar व yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी शुक्रवार दिनांक 21 november रोजी सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या ऑपरेशनमध्ये उपविभागीय अर्थात DYSP कार्यालयाचे 5 आणि yawal पोलीस ठाण्याचे 39 कर्मचारी सहभागी होते. विविध पथक तयार करून सदर पथकाच्या वतीने kingaon, डांभुर्णी, yawal शहर, दहिगाव, sakali, अट्रावल, निमगाव, अंजाळे या गावात हे कोम्बिंग ऑपरेशन चालले. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पाहिजे असलेले आरोपी, वारंटचे आरोपी, हिस्ट्री शीटर तसेच 2पेक्षा जास्त गुन्हे असलेले गुन्हेगार, त्याचप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल असलेले 2पेक्षा अधिकचे गुन्हेगार, दारूबंदीचे सर्वात जास्त गुन्हे असलेले गुन्हेगार व हद्दपारचे आरोपी अशा आरोपींवर ही कारवाई झाली आणि 56 जणांना त्यांनी ताब्यात घेतले, तर 14 जणांना त्यांनी समन्सची बजावणी देखील या दरम्यान केली. या कारवाईनंतर ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व 56 जणांना yawal पोलीस ठाण्यात आणण्यात आले व त्यांच्याविरुद्ध पुढील कारवाई सुरू होती. तर या कारवाईमुळे yawal शहर व तालुक्यात गुन्हेगारांमध्ये एकच खळबळ उडाली होती.
कोणाला मारला? काय चाललं?
सध्या होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भाने निवडणुका शांततेत, सुव्यवस्थेत आणि निर्भय वातावरणात पार पडाव्यात या अनुषंगाने गुन्हेगारांवर व जे अभिलेखावरील रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, जे उपद्रव माजवतात, समाजकंटक आहेत, अशांवर अंकुश व्हावा या दृष्टिकोनातून माननीय महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी आम्हाला आदेश आणि सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आज yawal पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात दहीगाव, kingaon, sakali, डांभुर्णी, yawal शहर, अट्रावल या भागामध्ये आज कोंबिंग ऑपरेशन मी आणि yawal पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धारबळे आणि उपविभागातले 5 अधिकारी यांनी जवळजवळ 39 कर्मचारी यांच्या मदतीने आज कोंबिंग ऑपरेशन अचानक सकाळी 4 ते 6:30च्या दरम्यान राबवण्यात आलं. त्या अनुषंगाने 5 टीम आम्ही तयार केल्या होत्या आणि त्याच्यात आम्ही प्रभावीपणे कारवाई केली. यात आम्हाला नॉन बेलेबल वॉरंट आम्ही एकूण 10 बजावणी केलेली आहे. बेलेबल वॉरंटची सुद्धा आम्ही 6 बेलेबल वॉरंट बजावणी केलेली आहे. तसंच एक पाहिजे आरोपीसुद्धा आम्ही त्यात आम्हाला मिळून आला आहे. नंतर जे आम्ही हिस्ट्रीशीटर वगैरे होते त्यांना पण चेक केलं. एकूण आम्ही 5 हिस्ट्रीशीटर चेक केले. नंतर जे हद्दपार होते त्यांना पण चेक केलं, ते मिळतात वगैरे कसे, तर ते पण आम्ही चेक केलेले आहेत. नंतर ते ज्यांच्यावर 2पेक्षा जास्त गुन्हे होते आणि जे उपद्रव माजवू शकतात निवडणुकीदरम्यान त्यांनासुद्धा आम्ही चेक केलं आणि त्या एकूण जवळजवळ 30 लोकांना आम्ही चेक केलं, तपासणी केली. त्यांच्यावर कारवाया झालेल्या आहेत बहुतांशी, पण ज्यांच्यावर झालेल्या नाही त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करत आहोत. आणि यात समन्सची सुद्धा जवळजवळ 15 समन्स आम्ही बजावणी केलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही प्रभावी कारवाई करून जे समाज उपद्रवी असतील, समाजकंटक असतील, त्यांच्यावर अंकुश बसवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि या अनुषंगाने प्रशासन आज पोलीस प्रशासन आणि पूर्ण शासन यांच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुका ज्या शांततेत, सुव्यवस्थेत आणि निर्भय वातावरणात, मोकळ्या खुल्या वातावरणात व्हाव्यात, या दृष्टिकोनातून प्रशासनाला सहकार्य करावे. नक्कीच पोलीस दल हे उपद्रवी लोकांवर कारवाई करण्यास सक्षम आहे आणि आम्ही तसे सक्रिय देखील आहोत. फक्त आम्हाला लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी आम्हाला सहाय्य करावे आणि प्रशासनाला मदत करावी. जय हिंद, जय
ओके सर, धन्यवाद. आपण केलेली कारवाई कौतुकास्पद आहे.
Thank you. ते आमचं कामच आहे.